मनातली गोष्ट आहे जी तुमची पूर्ण होत नाही ती तुम्ही विचार करता आणि देवीला सांगता, ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे. परंतु घर बसल्या कोणत्याही कुळदेवतेच्या ठिकाणी न जाता तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कशामुळे? तर कन्यापूजनामुळे. मित्रांनो, म्हणूनच तुम्हाला असं वाटतंय ना, खूप वर्षापूर्वीची तुमची इच्छा आहे जी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण व्हावी, म्हणूनच आपल्या घरामध्ये ह्या वर्षी नियमितपणे उपवास तर कराच, परंतु उपासना देवीची करून कन्या पूजन नक्कीच करा. दोन ते दहा वर्षाच्या कुमारिकांना घरी बोलवून त्यांचा मानपान करावं, त्यांना भोजन द्यावं. ते कसं करावं तुम्हाला मी शॉर्ट्समध्ये माहिती देणार आहे, कॅप्शन संपूर्ण माहिती येणार आहे. मित्रांनो, कन्यापूजनाचं प्रचंड महत्व आहे. तुम्ही कोणतंही व्रत करताय, कोणतीही उपासना करताय, उपवास करता, तर ते कन्यापूजनाच्या विधीने पूर्ण होत नाही, ते केल्याशिवाय पूर्ण होत नाही. साक्षात तुमची कुलस्वामिनी लक्ष्मी ही त्यांच्या स्वरूपामध्ये तुमच्या घरी येऊन त्यांच्या हस्ते आपण जे दिलेलं आहे, मनापासून जो भाव आहे, आदर आहे, तो स्वीकार करते. मित्रांनो, कशा प्रकारे कन्यापूजन करावं हे तुम्हाला कॅप्शनमध्ये देणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा.